आज दिनांक चौदा दहा दोन हजार पंचवीस. जाणून घेऊया महाराष्ट्रातील मक्काचे बाजारभाव. बाजार समिती मालेगाव, मक्काची आवक आहे चार हजार पाचशे पन्नास क्विंटल, किमान दर एक हजार एक रुपये, कमाल दर एकवीसशे एकवीस रुपये, सर्वसाधारण दर अठराशे पन्नास रुपये क्विंटल. बाजार समिती कोपरगाव, मक्काची आवक आहे अठ्ठावन्न क्विंटल, किमान दर तेराशे एक रुपये, कमाल दर एकोणावीसशे सत्तावन्न रुपये, सर्वसाधारण दर सतराशे पन्नास रुपये क्विंटल. बाजार समिती अमळनेर, मक्काची आवक आहे पाच हजार पाचशे क्विंटल, किमान दर बाराशे रुपये, कमाल दर एकोणावीसशे रुपये, सर्वसाधारण दर एकोणावीसशे रुपये क्विंटल. बाजार समिती लासलगाव विंचूर, मक्काची आवक आहे दोन हजार आठशे चाळीस क्विंटल, किमान दर तेराशे, कमाल दर तेवीसशे नव्याण्णव रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार रुपये क्विंटल. बाजार समिती पाचोरा, मक्काची आवक आहे दोन हजार शंभर क्विंटल, किमान दर अकराशे अकरा रुपये, कमाल दर सोळाशे एकाहत्तर रुपये, सर्वसाधारण दर तेराशे एकावन्न रुपये क्विंटल. बाजार समिती सटाणा, मक्काची आवक आहे अठराशे पन्नास क्विंटल, किमान दर बाराशे छप्पन रुपये, कमाल दर एकोणावीसशे त्र्याहत्तर रुपये, सर्वसाधारण दर सोळाशे एकोणनव्वद रुपये.